ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सोमवारी पंचवीस डिसेंबर रोजी पैलवान अमृता पुजारी यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते होणार भव्य नागरी सत्कार. शिरोळची कन्या पैलवान अमृता शशिकांत पुजारी हिने चंद्रपूर येथे झालेल्या कुस्ती स्पर्धेत महिला गटात महाराष्ट्र महिला केसरी किताब मिळवून शिरोळ शहराचे नाव देशपातळीवर उज्ज्वल केल्याबद्दल सोमवारी भव्य मिरवणूक काढून नागरी सत्कार करण्यात येणार आहे.
कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते सत्कार होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार संजय काका पाटील तर प्रमुख पाहुणे म्हणून पैलवान शंकर अण्णा पुजारी असणार आहेत. आपल्यासोबत आता शिरोळ शहराचे मुख्याधिकारी निशिकांत परचंडराव आहेत. पाहूया काय म्हणतात ते.
पूर्ण शिरोळ शहरवासीय आणि नगर परिषद यांच्या संयुक्त माध्यमातून शिरोळची सुकन्या कुमारी अमृता पुजारी ही दुसरी महाराष्ट्र महिला केसरी झालेली आहे. तिचा आपण मिरवणूक आणि सत्कार समारंभ ठेवलेला आहे. या समारंभासाठी माननीय पालकमंत्री, माननीय खासदार, आमदार महोदय, शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, पदाधिकारी इत्यादी उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम सोमवार दिनांक पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता
मिरवणुकीनुसार
मिरवणुकीने सुरुवात होऊन शिवाजी तख्त येथे सत्कार समारंभाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
यावेळी प्रमुख उपस्थित म्हणून हातकणंगले लोकसभा खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हासदादा पाटील, श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील असणार आहेत. कार्यक्रमाची अधिक माहिती जाणून घेऊया शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष पैलवान श्री रावसाहेब देसाई यांच्याकडून. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
पुजारी ही महाराष्ट्र केसरी या पदावर तिनं प्राप्त केलं, त्यानिमित्तानं भव्य नागरी सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि नागरिक सत्कार करत असताना त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या मूर्तीजवळ सर्वांनी एकत्रित जमण्याचं आहे. शिवाजी महाराजांच्या तिथं देहमंत्र प्रणवमंत्र होऊन शिवाजी महाराजांच्या मूर्तीला, आंबेडकरांच्या आणि शाहू महाराजांच्या मूर्तीला अर्पण करून त्या ठिकाणी तिची भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक आपण सवाद्य सर्व शाळा आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी एकत्रित येऊन काढण्याची आहे. आणि ते काढत असताना या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या तख्ताजवळ त्या शिवाजी महाराजांच्या तख्तामध्ये हार अर्पण करून स्टेजवर त्या मुलीचा भव्य आणि दिव्य सत्कार होणार. त्या सत्कारासाठी नामदार मुश्रीफ साहेब, हसन मुश्रीफ आणि खासदार संजय पाटील ते हजर राहणार आहेत आणि शंकरराव पुजारी आणि या सर्वांच्या ह्याच्यावर हा कार्यक्रम हे केला आहे. धैर्यशील माने असतील, त्यानंतर राजेंद्र पाटील यड्रावकर असतील, राजू शेट्टी, उल्हासदादा पाटील, हे गणपतराव पाटील दादा, हे सर्वच मंडळी त्या ठिकाणी हजर राहून भव्य आणि दिव्य असा नागरी सत्कार तिचा करायचा आहे. शिरोळच्या सर्व आबाल वृद्ध सगळ्या नागरिकांनी मोठ्या संख्येने हजर होऊन शिरोळच्या कन्येचं कौतुक करावं असं मा मी आपल्याला आवाहन करतो.
अमृताच्या महाराष्ट्र केसरी किताबामुळे निश्चितच शिरोळसह परिसरामध्ये आनंदाचं वातावरण आहे. यामुळे कुस्तीगीरांना एक नवी प्रेरणा मिळाली आहे. त्यामुळे शिरोळ व परिसरातील सर्व नागरिकांनी कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा असं आवाहन मुख्याधिकारी यांनी केले आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.